यांनी एकूण खटला होता एकतर प्रेमात लग्नास नकार दिलेल्या मुलीला आरोपीने लिहून तिचा गळा दाबून खून करण्यात आलेला होता त्या फोनाच्या खटल्यामध्ये त्या आरोपीला मरतपर्यंत जन्म ठेप पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा सोडत आहे आता ती का अशी की दिनांक आठ दोन दोन हजार एकवीस रोजी मुलगी ही ट्युशनवरून घरी जात असताना तिला तिच्या आरोपीने तेव्हा घरी सोडतो असं म्हणून तिला गाडीवर बसून नेलं व तिला एक तर प्रेम आहे पण लग्नाच तिने नकार दिल्यामुळं तिचा गाडा जागून खून करण्यात आला व तिचं प्रेम हे सोलापूर येथील खंड रुग्णालयात नेलं आहे व तिथं सांगितलं की मुलीला शॉक लागला आहे असं डॉक्टरला सांगितलं त्यावेळी डॉक्टरांनी डेड बॉडीला तपासला असता कळलं की ही प्रेत दवाखान्यामध्ये यायची अगोदरच मरून पावलेली आहे त्यावेळी त्या आरोपीने विरुद्ध पळ काढला त्याच्यानंतर सदरची घटना डॉक्टरांनी पोलिसांना कळली त्यानुसार एम आर डी सी पोलिसांनी सदरशिप हे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेले तर ते अंतिम शौर विचारण्याकरिता तपासणीसाठी पाठवले त्यानंतर त्यातील आरोपीच्या सांग डॉक्टरांनी सांगितल्यानुसार आरोपी आरोपीकडे आरोपीला शेवटच्या वेळेला जाताना पाहिलेली तो मयत मुलीची मैत्रीण तिने पाहिलं होतं की सांगितलं होतं की हिच्यासोबत ही गेलेली होती त्यानुसार मयत मुलीच्या बहिणीने संशय आल्याने तिनं एम आय डी सी पोलीस स्टेशनचे सदर आरोपीविरुद्ध संशय व्यक्त केला होता पुन्हा संशय व्यक्त केला होता तर त्यानुसार एफ आय आर देखील दाखल करण्यात आलेली होती त्यानंतर पोलिसांनी एम आय डी सी पोलिसांनी दिनांक नऊ दोन दोन हजार एकवीस रोजी आरोपी ज्योतिबा गायकवाड्याला अटक केलं होतं तर तेव्हापासून ते आज तकात आरोपी हा या गुन्ह्यामध्ये जेलमध्येच होतं व विरुद्ध पुरावा आल्यानं पोलीस तपास करून दोषारपत्र दाखल केले होते सदरच्या प्रश्नाच्या वेळेस सरकार पक्षांनी एकूण चोवीस साक्षीदार तपासले सदर चोवीस साक्षीदाराच्या सांगण्यावरून व या घटनेमधील मयत मुलीच्या बहिणीचा जबाब नेता साक्षीदार डॉक्टर साक्ष व पोलिसांनी केलेल्या तपासाच्या पेपर्सवरून यातील आरोपीला दोषी येऊन विरोधात सवळ पुरावा मिळाल्याने न्यायालयाने त्याला बरेपर्यंत हिमत ठेपेशील शिक्षा व पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा सोडवण्यात आली यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट अमोल तोडुकर साहेब व आरोपीतर्फे एम मी इनामदार व कोर्ट पैरावी म्हणून प्रवीण जाधव साहेब यांनी काम पाहिले व मूळ फिर्यादीच्या वतीने मी स्वतः ॲडव्होकेट रविराज सर्वदेव आमच्या कलिक पूजा सर्वदेव व ॲडव्होकेट पूजा मंडळ यांनी काम पाहिले